शेतकरी बंधूंनो नमस्कार. सध्याच्या या आधुनिक युगात शेती करणं मजुरांमुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना नकोसं वाटतं आहे, कारण कोळपणी, खुरपणी, डवरणीचं जे काम आहे ते कोणालाच नको असतं आणि त्याच्याशिवाय शेतीला किंवा त्या पिकाला पर्याय देखील नाही. तण हे कोणत्याही प्रकारचं असेल तरी ते काढावंच लागतं. तर त्याच धर्तीवर Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी हे 3 पासवाले इंजिन कोळपे बनवले आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की एकाच मशीनला 3 कोळपे एकाच सोबत चालतात. तर त्या 2 लाईनमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता, तसेच खालच्या पासा देखील लहान मोठ्या लावू शकतात. तर शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने ते चालतं. 9 इंच, 12 इंच, 15, 18 जी तुमची साईज असेल त्याच्यामध्ये तुम्ही सिंगल, डबल किंवा 3 पासा लावून किंवा लहान मोठ्या पासा लावून ॲडजस्ट करून चालवू शकता. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्व पिकांमध्ये कोळपणीसाठी उपयुक्त आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल.